कमी अधिक प्रमाणामध्ये सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये कुठे ना कुठे काही ना काही प्रमाणामध्ये कमी जास्त प्रमाणामध्ये प्रॉब्लेम्स असतात. कुठलंही आयुष्य कंप्लीट नसतं, परफेक्ट नसतं आणि तसं असतं ना तर त्या जगण्यातली पूर्ण मजा निघून गेली असती. म्हणजे एकसुरी आयुष्य जगायला कोणाला आवडलं असतं? आयुष्यात अप्स डाऊन्स येतात, चांगले आणि वाईट दोन्ही दिवस येतात आणि म्हणूनच त्याला आपल्याला त्या चांगल्या गोष्टींची किंमत कळते किंवा जेव्हा वाईट गोष्टींना आपण फेस करतो तेव्हा आपल्याला आपल्यातल्या चांगल्या गुणांची ओळख नव्याने पटते. आपले स्ट्रेंथ्स जे आहेत, आपली जी ताकद आहे ती आपल्याला कळते आणि आपल्याला त्याच्यामुळे कॉन्फिडन्स वाढतो की आपण ह्या सगळ्या गोष्टींना पार करून पुढे गेलेलो आहोत. म्हणूनच चांगल्या इतकाच वाईट काळ जो आहे किंवा जे जे संकट आपण म्हणतो, जे प्रॉब्लेम्स म्हणतो आपण, तेही आपल्या आयुष्यात तितकेच महत्त्वाची कामगिरी बजावत आहेत आपल्याला आपलं आपल्याला आपलं व्यक्तिमत्व जोपासण्यासाठी किंवा आपल्याला सर्वार्थाने.